महाड एसटी स्थानकाची झालेली दुरावस्था आणि रखडलेल्या नवीन बस स्थानकाच्या विषयावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी बस स्थानकात गुरे बांधा आंदोलन छेडण्यात आले. बस स्थानकात चक्क गुरे बांधण्यात आल्याने या अनोख्या आंदोलनाची तालुक्यात मात्र सर्वत्र चर्चा दिसून आली. महाड एसटी आगाराची बरेच वर्षांपासून दयनीय अवस्था आहे. त्याचप्रमाणे नियोजित नवीन बसस्थानक गेले काही वर्षांपासून निधी अभावी रखडलेले आहे. जुन्या बस स्थानकातील रस्त्यावर चिखल आणि खड्ड्याचे साम्राज्य पसरले असून त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. त्याचप्रमाणे महिला व पुरुष प्रसाधन गृह गेले कित्येक वर्ष दुर्गंधीयुक्त घाणेरड्या अवस्थेत असल्याने प्रामुख्याने महिला भगिनींची प्रचंड गैरसोय होत आहे. या व इतर अन्य समस्यांवरून मनसेतर्फे हे आंदोलन पुकारण्यात आले होते. यावेळी सरकारचा व एसटी प्रशासनाचा निषेध नोंदवून सर्व बस स्थानकामध्ये हे गुरे फिरवून बांधण्यात आली आणि संबंधित अधिकाऱ्यांना फैलावर घेत जाब विचारण्यात आला. यावेळी पक्षातर्फे दक्षिण रायगड उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर, वाहतूक सेना राज्य उपाध्यक्ष फैजल पोपेरे, रस्ते आस्थापन जिल्हा सचिव शेखर सावंत, मानगाव तालुका अध्यक्ष चेमन सुखदरे, महाड उपतालुका अध्यक्ष स्वप्नील वडके, महाड शहर अध्यक्ष पंकज उमासरे, रस्ते आस्थापना तालुका संघटक महाड सागर भोसले, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष अथर्व देशमुख, भरत गंगथडे, महिला आघाडी शहर अध्यक्ष प्रतीक्षा कुलकर्णी आदी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.